नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सागाव येथे रंगपंचमीच्या दिनी यात्रा व कुस्त्यांचे आयोजन. भिवंडी तालुक्यातील कानिफनाथ देवस्थान सागाव येथे कानिफनाथांचे मंदिर आहे. हे जागृत देवस्थान मानला जातो. कानिफनाथांना कानोबा देव सुद्धा म्हणतात. रंगपंचमीला या गावांमध्ये शेकडो वर्षापासून यात्रेचे आयोजन केलं जातं. त्यानिमित्ताने पंचक्रोशीतील हजारो नाथभक्त कानिफनाथांच्या दर्शनसाठी गर्दी करतात. या देवस्थानामध्ये कुलदैवत भेटवण्यासाठीही भक्तगण येत असतात. ग्रामस्थांच्या वतीने रंगपंचमीच्या दुसऱ्या दिवशी कुस्तीच्या स्पर्धेचे आयोजन केलं जातं. सागावसारख्या ग्रामीण भागामध्ये शेकडो वर्षांची परंपरा राखत यावर्षी सुद्धा भव्य दिव्य अशी कुस्तीची स्पर्धा आयोजित केली होती. ग्रामस्थांनी व आयोजकांनी प्रत्येक गावागावांमध्ये कुस्तीच्या स्पर्धा सुरू झाल्या पाहिजेत असे आवाहन केले. हजारो भाविकांनी दर्शनाचा लाभ घेऊन यात्रेचा आणि कुस्त्या बघण्याचा आनंद मनमुराद लुटला. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, ठाणे जिल्हा मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट.
आज चैतन्य कानिफनाथ महाराज देवस्थान ग्रामस्थ सागाव यांच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी कुस्त्यांचा फड आयोजित केलेला आहे. आपल्यासोबत आहेत आपले दशरथ गुरुजी, सगळ्यांचं लाडकं व्यक्तिमत्व. गुरुजी, तुमचं इंडिया न्यूज अठ्ठावीसमध्ये प्रथमतः स्वागत करतो. ह्या यात्रेसंदर्भात आणि या कुस्तीच्या जी कुस्तीची स्पर्धा आहे, काय सांगाल तुम्ही?
आपण आपलं पहिलं वर्ष आहे का इकडे येण्याचं? निश्चितच आपणाला आपल्या माहितीसाठी आणि माझ्या समाज बांधवांच्या माहितीसाठी मी या ठिकाणी उल्लेख करू इच्छितो की चैतन्य कानिफनाथ महाराज देवस्थान ग्रामस्थ सागाव, ग्रामपंचायत एकसाल सागाव देवचोळे आणि या पंचक्रोशीमध्ये हे अशा प्रकारचे कुस्त्यांचे फड होणार हे खूप प्राचीन मैदान आहे असं म्हटलं तरी वावगं ठरू नये किंवा ते आहेच. शेकडो वर्षाची परंपरा असलेलं हे मैदान साधारणतः स्वातंत्र्योत्तर काळाआधीपासनं शंभर सव्वाशे वर्ष नक्की झाले असतील. शंभर सव्वाशे वर्ष परंपरा असलेलं हे मैदान, या मैदानामध्ये अशा प्रकारच्या कुस्ती आयोजित केल्या जातात. मी मगाशी मला वाटतं झी चोवीस तासचे प्रतिनिधी होते, इतर काही माध्यमांचे प्रतिनिधी होते, त्यांना सांगितलं की या सागाव गावातील घरातील अतिशय गरीब परिस्थितीमध्ये असलेली मंडळी सुद्धा या कुस्तीसाठी यथाशक्तीप्रमाणे आपल्या घरातून जी काही रक्कम पाचशे रुपये असू द्या, पाच हजार असू द्या, हजार रुपये असू द्या, यथाशक्ती रक्कम जमा करून गेल्या शेकडो वर्षाची परंपरा अबाधित राहण्यासाठी आणि या लाल मातीतून आमचा समाज घडण्यासाठी, समाज बलशाली होण्यासाठी देशाचं रक्षण करण्यासाठी, या पिढ्या सक्षम करण्यासाठी अशा प्रकारच्या कुस्त्यांचं आयोजन या ठिकाणी केलं जातं. आणि निश्चितच ही आपल्या सगळ्यांसाठी अतिशय भूषणावह गोष्ट आहे की समाज जर निरोगी राखायचा असेल, बलशाली बनवायचा असेल, देव देश आणि धर्मकार्य जर टिकवायचं असेल तर अशा प्रकारच्या आमच्या पिढ्या, तरुण पिढ्या या मातीमध्ये उतरल्या गेल्या पाहिजेत. त्या व्यसनापासून लांब राहण्यासाठी जर त्यांना प्रोत्साहित करत असेल तर या लाल मातीच्या खेळामध्ये त्या रंगल्या गेल्या पाहिजेत. अशा प्रकारची एक खूप मोठी देशभावना मनामध्ये आणून हे कानिफनाथ मंडळाचं या ग्रामपंचायत मधील एकसाल सागाव देवचोळे ग्रामपंचायतीमधील सगळेच लोक या कुस्त्यांचे फड टिकावेत, ती कुस्ती जगावी, देवाधिकांनी निर्माण केलेली ही कुस्ती टिकावी, जगावी, वाढावी आणि टिकून राहावी यासाठी हे प्रोत्साहन या कुस्त्यांचे फड आयोजित केले जातात. निश्चितच आपल्या माध्यमातून हा आवाज समाजामध्ये जावा आणि आपण याच्यातून धडा घेऊन प्रत्येक गावामध्ये छोटेखानी का पूर्वी कुस्त्यांचे फड चालायचे ते फड पुन्हा चालू करावेत अशा प्रकारचं मी अतिशय नम्रपणे आवाहन करतो. आणि निश्चितच हा आवाज लोक मनावर घेऊन या कुस्त्यांचे फड भविष्यामध्ये गावोगावी चालू करतील अशी सदिच्छा व्यक्त करतो.
धन्यवाद सर, धन्यवाद.